या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चैतन्य सध्या आपल्यासोबत आहेत. चैतन्य, आपण हा व्हिडिओ बघतोय, निलेश राणेंकडून भाजप कार्यकर्त्याची पोलखोल करण्यात करण्याचा हा प्रयत्न बघायला मिळतोय. काय अधिकच्या अपडेट्स या संदर्भातल्या?
गौरी, आपण बघतोय की राज्यात सगळीकडे नगरपालिकांच्या निवडणुकीचा खरं तर रंग चढलेला आहे आणि यातच सर्वात जास्त महायुतीतला वाद जो कुठे असेल तर तो कोकणात आपल्याला दिसून येतोय. कोकणात आपण बघतोय की शिवसेनेचे आमदार निलेश राणे आणि त्याचप्रमाणे जे त्यांचे बंधू भाजपचे जे मंत्री आहेत आमदार नितेश राणे यांच्यात जे आहे तो कलगीतुरा रंगताना आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यातच सिंधुदुर्गमधील मालवण नगर परिषदेचा जो प्रचाराचा जोर जो आहे तो चढलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मालवणमध्ये निवडणुकीत पैशांचा खेळ सुरू आहे अशा प्रकारचा आरोप जो आहे तो आमदार निलेश राणेंनी केला आहे. आमदार निलेश राणे यांनी भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, खरं तर निलेश राणे यांनी असा दावा केला आहे की हे जुने कार्यकर्ते आहेत भाजपचे आणि त्याच्या घरी जी आहे ती धाड टाकलीत. खरं तर या ठिकाणी सोशल मीडियावर लाईव्ह करत निलेश राणेंनी असा आरोप केला आहे की या भाजप कार्यकर्त्याच्या घरात पैसे आहे आणि हे पैसे जे आहे ते निवडणुकीसाठी वापरले जातात अशा प्रकारचा दावा निलेश राणेंनी केला आहे. या कार्यकर्त्याच्या घरी लाईव्ह करत खरं तर निलेश राणेंनी भांडाफोड केल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे पैसे खरं तर व्यवसायाचा असल्याचा तो कार्यकर्ता जो आहे तो या व्हिडिओमध्ये बोलतोय, आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मात्र खरं तर हे पैसे आले कुठून हा मूळ प्रश्न आहे आणि खरंच हे पैसे निवडणुकीसाठी वापरले जात आहेत की त्याचे व्यवसायाचे आहे हाही प्रश्न अनुत्तरित आहे. या ठिकाणी घटनास्थळी पोलीस जे आहेत ते देखील पोहोचलेले आहेत आणि एकूणच या संपूर्ण प्रकरणाचा तपास जो आहे तो खरं तर पोलिसांकडून केला जाईल, त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाकडून देखील याची चौकशी केली जाईल. मात्र आपण बघतोय की ह्या राजकीय जोर जो आहे तो या निमित्तानेच चढलेला आहे. खरं तर राणे बंधूंमधील हा एक प्रकारचा वाद आणि कलगीतुरा देखील आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल आणि आमदार निलेश राणे यांनी थेट भाजपच्या एका कार्यकर्त्याच्या घरी जे आहे ते धाड टाकलीत आणि अशा प्रकारे भांडाफोड केल्याचं आपल्याला म्हणता येईल. खरं तर मालवण आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्गमधील इतरही ज्या नगर परिषदा नगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहे त्या ठिकाणी महायुतीतलाच हा वाद जो आहे तो आपल्याला रंगताना पाहायला मिळतो आणि अशाच प्रकारचा परिणाम जो आहे तो आता या आपल्याला म्हणता येईल. मालवणमध्ये पैसे वाटप होत असल्याची निलेश राणेंनी ही तक्रार केली आहे आणि आपण व्हिडिओमध्ये बघतोय की अशा प्रकारे निलेश राणेंनी पैसे जे आहेत त्या या भाजपच्या कार्यकर्त्याच्या घरात जे पैसे मिळालेत ते पैसे या व्हिडिओमध्ये दाखवलेत, सोशल मीडियावर लाईव्ह केलेली आहे ही घटना सर्वच आणि दावा जो केलेला आहे की निवडणुकीत हा पैसे वापरले जातात अशा प्रकारचा दावा निलेश राणेंनी केला आहे. मात्र एकूणच आता या प्रकरणाची सत्यता काय याची चौकशी देखील आता करणं गरजेचं आहे. काही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. खरंच अशा प्रकारे निवडणुकीसाठी हे पैसे वापरले जात आहेत का आणि जर निवडणुकीसाठी जर अशा प्रकारे पैसे जे वापरले जात असतील तर अत्यंत गंभीर अशी ही बाब म्हणावी लागेल.
हम्म हम्म
गौरी.
नक्कीच चैतन्य, खरं तर आपण बघू शकतोय पैसे आपल्या व्यवसायातील असल्याचा दावा आता या भाजपा कार्यकर्त्याकडून केला जातोय. पोलीस आणि निवडणूक अधिकारी घटनास्थळी पोहोचलेले होते, त्यांचं नेमकं या प्रकरणाविषयी काय बोलणं समोर आलंय?
गौरी, आपण बघतोय की भाजप कार्यकर्त्यांनी त्याची बाजू मांडलेली आहे. पैसे व्यवसायाच्या निमित्ताने वापरले जातील अशा प्रकारचा दावा त्यांनी केला आहे आणि घटनास्थळी पोलीस असतील किंवा निवडणूक अधिकारी जे आहेत ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. एकूणच त्यांच्या माध्यमातून शहानिशा या संपूर्ण प्रकरणाची केली जाईल. मात्र खरं तर या घटनेने वाद जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. या त्याच प्रकारे महायुतीतला अंतर्गत देखील वाद आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आमदार निलेश राणे हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी ही संपूर्ण घटना जी आहे ती सोशल मीडियावर लाईव्ह केली आणि त्याच पद्धतीने अधिकार या घटनेनंतर अधिकारी देखील तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहेत. निवडणूक अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत पोलीस अधिकारी देखील आहेत. कार्यकर्त्यांनी जरी असा दावा केला आहे की हे पैसे व्यवसायासाठी वापरले जात आहेत तरी देखील आता याची शहानिशा करणं गरजेचं आहे आणि अधिकाऱ्यांनी तातडीने या संपूर्ण प्रकाराची शहानिशा करावी अशा प्रकारची एकूणच मागणी जी आहे ती होते. गौरी
नक्कीच चैतन्य, आपण बघू शकतो याआधी सुद्धा आपण बघितलं असेल नगर परिषद निवडणुकीमध्ये विशेषतः कणकवली मतदारसंघात शिवसेना भाजप यांच्यामधला संघर्ष बघायला मिळतोय. दोनही पक्षाकडून आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू आहेत, त्यातच सध्या हा व्हिडिओ समोर येतोय, त्यामुळे महायुतीमध्ये पुन्हा एकदा या प्रकारामुळे वाद रंगू शकतो का?
गौरी, निश्चित आपल्याला म्हणता येईल की महायुतीत या प्रकारामुळे वाद होऊ शकतो. खरं तर राणे बंधूंमध्ये देखील काही दिवसांपासूनच खरं तर कलगीतुरा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आमदार निलेश राणे हे सातत्याने आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतात. या निवडणुकीच्या निमित्ताने काही आरोप प्रत्यारोप देखील केलेले आहेत. त्याच पद्धतीने नितेश राणेंकडून देखील त्या या संपूर्ण आरोपांना उत्तर देखील दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र ही घटना ही अतिशय गंभीर असं म्हणता येईल. खरं तर आपल्याच मित्रपक्षाचे आणि त्यातही भाजपच्या एका कार्यकर्त्याचा अशा प्रकारे भांडाफोड करणं आणि सोशल मीडियावर लाईव्ह करणं खरं तर अत्यंत गंभीर अशी ही बाब म्हणावं लागेल.